नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आम्ही आलो आहे फार्म हाऊसमध्ये आणि आज कशासाठी आलो आहे सरप्राईज आहे, थोड्या वेळाने तुम्हाला समजेलच. चला कशाला थोडा वेळ वाट बघायला होते, आत्ताच सांगून टाकते. तर अतुल बंगाळे यूट्यूब चॅनलला 1 लाख सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले आहेत आणि त्याचं सेलिब्रेशन आज आम्ही करणार आहे आपल्या फार्म हाऊसमध्ये. बघा, ह्या आधी कसं फार्म हाऊस नव्हतं आणि लॉन वगैरे पण नव्हतं, म्हणून आपण तिकडे सेलिब्रेशन करायचो आपल्या घरी. पण आता जर आपलं छानपैकी फार्म हाऊस आहे, लॉन आहे, तर मग इथल्यापेक्षा छान लोकेशन कुठे असूच शकत नाही, हो की नाही? त्यामुळे आता आम्ही सगळे आलो आहे आणि संध्याकाळी शूट करणार, कारण ऊन भरपूर आहे. आता आम्हाला यायला दुपार झाली, म्हणजे 1-1:30 वाजले आम्हाला इथे यायला. आणि त्यामुळे आता ऊन एवढं आहे पण तरी पण आमचं शूट चालू आहे, कारण शूट पण होणं गरजेचं आहे, कारण इकडे आलं शूट नाही होत असं होत नाही. कारण मग आता उन्हातच आम्ही शूट करतोय. सिया विहान खेळतात सावलीमध्ये आणि सियाने काय बनवले बघा,
हे घ्या अतुल मामासाठी केक.
आहे का, अतुल मामासाठी केक बनवलाय.
अजून एक
तर शूट झाला की मग संध्याकाळ होते, ऊन कमी होते, मग आपण लॉनमध्ये सेलिब्रेशन करणार आहे. केक वगैरे आम्ही सगळं घेऊन आलोय. चला तर मग अजून काय काय होते दाखवते.
सेलिब्रेशनचं पण आणले.
हां, त्यानंतर मग आल्यानंतर आम्ही थोडंसं थंड आणलं होतं, शेक आणला होता, तो पिला आणि आता त्याला लांब बसवले.
तर इथं पायनॅपल लावले, आता त्याला पाणी मारायला सुरू आहे. आता याचं एक 2-3 पोती पायनॅपल निघतात, टेन्शन नाही.
मम्मीच
म्हणजे हे वर्ष पूर्ण पायनॅपल खाय.
मला आवडतं.
तुला आवडते हे बघ.
बसलाय हे बघा, आणि गाडी आणली त्यांनी खेळत बसलाय.
ए मोहिनी, व्हिडिओ बघितलास ना?
तोपर्यंत मम्मी इथं पाणी मारते.
कधी एवढ्या जवळ कशी
कशाला पाणी मारते का? अननस लावलाय मम्मीने.
सांगू तुला, ये भैया दाखव रे.
आणि मस्तपैकी आता कधी मिळणार खायला पायनॅपल.
चालू करू तुझं धर.
आता आपल्या शेतातलं येईपर्यंत आपण मार्केटमधला आणून खाऊया. हं? चला तर आता आम्ही काय करणार आहे, विहान रडतोय, विहानला बलून पाहिजे, ते 100K असते ना ते. मग विहानला म्हटलं आपलं सेलिब्रेशन झाल्यावर तुला देते, हा थोडंसं थांब, केक कटिंग झालं की बाळाला केक देणार सगळ्यात आधी, सगळ्यात आधी विहानला सियाला देणार आणि मग सगळे खाणार. हा, आणि मग त्यानंतर काय करणार माहिती का आम्ही, केक खाल्ल्यानंतर मग आम्ही बलूनने खेळणार आणि मग आम्ही काय करणार, घरी जाणार, अंधाल होतो, लवकर लवकर घरी जाणार. आणि घरी गेल्यावर काय करणार, आम्हाला डॉक्टरकडे जायचे, बाळाला बरं नाही माझ्या. तर 2 दिवस झाला व्लॉग मी शूटच केला नाही, कारण तब्येतच बरी नव्हती. आणि एका वेळेला आम्ही तिघांची पण तब्येत बिघडली, म्हणजे माझी पण, सियाची आणि विहानची. त्यामुळे सिया पण 2 दिवस झाले स्कूलला नाही पाठवलं तिला. आणि आता विहानची पण औषध पाजलं पण तरी अजून काय बरं वाटायचं नाव नाही. मग अजून एकदा परत आता विहानला एकदा डॉक्टरकडे घेऊन जाणार आहे मी, कारण त्याचा ताप थांबतोय आणि परत येतोय. आणि माझी पण तब्येत बिघडली, पण स्वतःकडे बघायला काही वेळ नाही, कारण एका वेळेला जेव्हा आपण म्हणजे आई पण आजारी पडतात आणि बाळ पण आजारी पडतं, तर त्यावेळेला स्वतःकडे आपण बघतच नाही, मुलांकडेच बघावं लागतं. मग तब्येत डाऊन आहे पण तसंच चालू आहे. आणि हे शूट पण करणं गरजेचं होतं म्हणून त्यामुळे आम्ही आलोय सगळे. आणि पप्पा गावी गेलेत आणि म्हणजे आले होते आणि आता त्यांना एक काम होतं त्यामुळे गावी गेलेत ते. आणि आता आम्ही केक कटिंग करणार, सेलिब्रेशन करणार आणि मग आम्ही काय करणार, घरी जाणार जरा लवकरच, कारण आमच्या बाळाला बरं नाही गं, ताप आलाय. एका वेळेला आम्ही तिघं पण आजारी पडलोय. सियाची तर 3 दिवस झाले स्कूल चुकली. म्हटलं असू दे, पूर्ण बरी झाल्यावर जा.
इकडं आमचं सेलिब्रेशनचं काम.
तर आता इथं 100K लावणार आहे अजय आणि असा जुगाड त्याने केलेला आहे, उभ्या पट्ट्या अशा लावून काठीच्या.
वन लाख दे, वन लाख दे, वन लाख दे मला. आजी मामा दोरी पण पाहिजे ना.
हो, मला पाहिजे ना दोरी.
खाली ठेवू.
नको ना गं.
हे बघा, वन माझ्या हातात वन दिले.
वर.
हिच्या हातात के 0 0.
सियाची हेअरस्टाईल बघा आज कशी केली आहे मी.
मला वाटतं हातातच झालं पाहिजे.
मी तेच तर म्हणत होते.
हाईट प्रमाणे ही इथं झालं, हो इथं होतं.
ये चल, वाव, ये ये ये, फोन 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 धर, फोन फोन, हॅलो कर, हॅलो, हे धर,
मग बसायचं आपण स्टूलवर त्या खुर्चीवर. फक्त ही चार लावल्यास चार न लावायचे मध्ये ती फोकस त्याच्यावर नाही गेला पाहिजे.
टिंगडी टिक टिक टिंगडी.
दोन काटा लांब लांब लावायचा. अच्छा असं कर.
तर सगळ्यांनी घातलं पण विहानचं लक्षातच नाही माझ्या. आणि सकाळी म्हणजे तो कपडे खराब करेल म्हणून मी घातलं नव्हतं त्याला, कारण त्याचा व्हाईट शर्ट आहे आणि लहान मुलं तर कसे खेळतात माहिती आहे ना, असा व्हाईट शर्ट आहे. त्या म्हटलं तिथे गेल्यावर घालेल असं मी म्हटलं होतं. आणि आता सगळ्यांचं जेवण वगैरे झालं, आता सेलिब्रेशन्सला स्टार्ट झालं आणि बाहेर सगळे गेले. आता माझ्या लक्षात आलं की अरे विहानचं पण आतुलला घालताना बघून मला लक्षात आलं विहानला पण घालायचं. ए बेटा ये, कपडे घाला दा, ये न्यू न्यू बाळाला न्यू, ये
वाव मला नको जाऊ रे.
ये ये बेटा.
नाही.
तर तो कपडे खराब करेल म्हणून सकाळी घातलं नव्हतं त्याला, आता घालूया. ये ये ना, ये लवकर आवर, आपल्याला घरी जायचंय पटकन.
काळ्या
सोडली झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाले पुरी.
आकाशी सपने झाली पुरी.